नमस्कार, SAANVI'S HEALTHY RECIPEमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शाकशुका रेसिपी. शाकशुका ही पंधरा ते वीस मिनिटात झटपट तयार होणारी रेसिपी आहे. शाकशुका तुम्ही नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी तसेच रात्रीच्या जेवणातही खाऊ शकता. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी शाकशुकाची रेसिपी आपण बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेही छान फुलून द्यायचे आहेत. जिरे छान फुलली की यामध्ये दोन मोठे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत ते घालायचे. या रेसिपीसाठी थोडा कांदा जास्त लागतो. शाकशुका ही अशी रेसिपी आहे ज्यामध्ये कमीत कमी मसाले वापरले जातात आणि कांदा आणि टोमॅटोचा इथे भरपूर वापर केला जातो. आता दोन मिनिटातच कांदा छान गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर हळद घालायची आणि कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे. शाकशुका बनवत असताना टोमॅटो जास्त घालायचा आहे, कारण अंड हे आपण पाणी न घालता शिजवणार आहोत. टोमॅटोमधील जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच आपल्याला अंड हे शिजवून घ्यावं लागणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता टोमॅटो अगदी मऊ झालेला आहे, त्याला पाणीसुद्धा भरपूर सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाले टाकूयात. दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातला आहे, याऐवजी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता. एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता हे तिन्ही मसाले व्यवस्थित कांदा आणि टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे. मसाले व्यवस्थित परतले गेले की याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की यामध्ये मीठ तर अगोदरच घातलेलं आहे, परंतु तुम्ही अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. नंतर या रेसिपीमध्ये मी तीन अंडी मिक्स करणार आहे, त्यानुसार मी अंदाजानुसार अगोदर मीठ घातलेलं आहे, कारण या रेसिपीमध्ये नंतर मीठ घालता येत नाही, त्यामुळे सुरुवातीलाच मीठ घालावं लागणार आहे. आता मीठ मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मग मसाले करपणार नाहीत. आता यामध्ये व्यवस्थित पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादा मिनिटच याला शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अंडी घालायचे, त्यासाठी इथे वाटीमध्ये मी अगोदर एक अंड फोडून घेणार आहे. अंड फोडल्यानंतर ते मिक्स करायचं नाही आहे, असं त्याचं डील ठेवायचं आहे. आता यामध्ये अंड घालण्यापूर्वी चमच्याने थोडंसं कांदा टोमॅटो बाजूला करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अंड घालायचं आहे.
अशा प्रकारे बाकीची अंडी देखील कांदा आणि टोमॅटो बाजूला सरकवून त्याच्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे कांदा टोमॅटो बाजूला सरकवून त्यामध्ये अंड घातल्याने त्याचं डील हे आहे असं राहतं आणि त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो देखील मिक्स होत नाही. बुर्जी बनवत असताना देखील हेच साहित्य आपण वापरतो, परंतु त्यामध्ये अंडा आपण पूर्णपणे मिक्स करतो आणि शाकशुका बनवत असताना अंड याच्यामध्ये अजिबात मिक्स करायचं नाही, त्यामुळे या रेसिपीची संपूर्णपणे चव बदलून जाते. आता यावर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून भुरभुरायची आहे, त्यामुळे या रेसिपीला छान असा लूक येतो. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि वरून झाकण ठेवून याला पाच मिनिट वाफ काढायचे. मंद गॅसवरती पाच मिनिट याला वाफ देऊन झालेली आहे. आता आपण चेक करूया. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशी शाकशुका तयार झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण पिझ्झाच्या स्लाइस बनवतो त्याप्रमाणे शाकशुका देखील अगदी हलक्या हाताने चमच्याने याला कट करून घ्यायचं आहे आणि प्रत्येकासाठी एक असं सर्व करायचं आहे. शाकशुका ही तुम्ही ब्रेडसोबत देखील सँडविच बनवून खाऊ शकता. शाकशुका तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. तुम्ही इथे पाहू शकता एक एक अंडा आपण असं एकेकाला सर्व करू शकतो. नेहमी अंड्याची बुर्जी खाऊन कंटाळा आला असेल तर एक वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे आणि चवीला देखील अगदी वेगळी लागते. तुम्ही शाकशुका नाश्ता किंवा दुपारच्या जेवणाला तसेच रात्रीच्या जेवणाला देखील बनवू शकता. तुम्ही शाकशुका ब्रेड, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी शाकशुका रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.